अंमली पदार्थ विरोधातील कारवाईत कराड डीबी पथकाने केला तब्बल 1.25 किलोचा गांजा जप्त. कराड डीबी पथकाची धडाकेबाज कारवाई, यापुढेही कारवाई अशी सुरू राहणार. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड शहरालगत असलेल्या चर्च परिसरात काही इसम हे गांजा विक्री करत असल्याची बातमी डीबी पथकाचे प्रमुख राजू डांगे यांना मिळाली. सदर बातमीवरून डीबी पथकाचे प्रमुख राजू डांगे व पथकाने सापळा रचून पवन सुभाष डावरे, मुजावर कॉलनी कराड, यासर शिकलगार, मलकापूर कराड यांना जागीच ताब्यात घेतले. त्यांच्याकडे तब्बल 1.25 किलो गांजा मिळून आला. यापुढेही अंमली पदार्थ विरोधातील कारवाई सुरूच राहणार असून ती यापुढे अधिक तीव्र केली जाण्याचा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, DYSP Amol Thakur, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख राजू डांगे, अझर शेख, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, पोलीस अंमलदार महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.